कमळी मालिकेच्या सोळा ऑक्टोबरच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आत्ता या अनिकाने आणि तिच्या मैत्रिणींनी कमळीच्या रूमची चावी मिळवलेली असते. आता कमळीच्या रूममध्ये प्राजक्ता आणि चरण असतात. चरण हा अनिकाचा मित्र असतो, ज्याला प्राजूने थोबाडीत मारलेली असते आणि तो प्राजक्तासोबत वाईट वागण्याचा प्रयत्न करत असतो. प्राजक्ता त्याला विनंती करते की मला जाऊ दे. चरण म्हणतो, असं कसं जाऊ देऊ तुला, मला माझ्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे. चरण रूममध्ये मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग ऑन करून ठेवतो आणि प्राजूसोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो. इकडे निंगी आणि कमळी रूमची चावी शोधत असतात. कमळी निंगीला म्हणते, निंगे, मघापासून अनिका आणि तिच्या मैत्रिणी गायब आहेत, म्हणजे याचा अर्थ नक्कीच त्यांनी काहीतरी खोडसाळपणा केलेला आहे. त्यांनीच आपल्या रूमची चावी चोरून काहीतरी बोंबाबोंब केली असणार आहे. कमळी म्हणते, थांब तू इथेच निंगे, मी आले आपल्या खोलीवरती जाऊन. आता इकडे कमळीच्या रूममध्ये हा चरण प्राजक्तासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे सगळं मोबाईलमध्ये शूट होत असतं. कमळीसुद्धा तिच्या खोलीकडे येताना दिसत आहे आणि तिच्याच खोलीमध्ये हा सगळा प्रकार सुरू आहे. कमळी वेळेवरती प्राजक्ताला वाचवू शकेल का, हे आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.